हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार एकवीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक लय भारी ट्विस्ट आलाय. अर्णवचं लफडं समोर आलंय. अर्णव जो आजपर्यंत ईश्वरीच्या प्रेमात वेडापिसा झाला होता तो चक्क एका दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडलाय आणि या मुलीशी तो लगट करतोय. आजपर्यंत त्याने ईश्वरीला कधीच एवढं जवळ केलं नव्हतं जेवढं तो या मुलीला खुल्लम खुल्ला बाहेर जवळ घेतोय, तिला मिठ्या मारतोय आणि चक्क ईश्वरीशी खोटं बोलून तो तिला एका हॉटेलला घेऊन गेलाय. म्हणजेच ईश्वरीने त्याला फोन केला की सर तुम्ही कुठे आहात, तर अर्णव म्हणाला मी ऑफिसमध्ये आहे. पण त्यानंतर अर्णव या मुलीला घेऊन हॉटेलवर गेलाय आणि मग ईश्वरीने आकाशला फोन करून विचारलं तर आकाशने तिला सांगितलंय की अर्णव हा ऑफिसला नाही आलाय. त्यामुळे ईश्वरीला जबर धक्काच बसलाय. मग अर्णव आजपर्यंत ईश्वरीबरोबर प्रेमाचं नाटक करत होता का? ही जी अर्णवची बेस्ट फ्रेंड आहे ही खरंच त्याची जुनी प्रेयसी आहे का? हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्णव आणि ishwari हे दोघे मिळून राजेशची चांगलीच ठासतात. अर्णव हा राजेशला म्हणतो, राजेश तुझा अंत आता जवळ आलाय, तुझा प्रत्येक प्लान फ्लॉप होतोय आणि तू आता आमच्यासमोर जास्त काळ टिकू नाही शकत, कारण तू एकटा आहे आणि आम्ही दोघे आहोत, असं म्हणून अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि त्यानंतर तिच्या खांद्यावर हात ठेवतो. ishwari ही राजेशला सांगते की प्रत्येक वाईटाची शेवटची वेळ ठरलेली असते आणि तुझा अंतकाळ आता जवळ आलाय. आणि हे दोघेही राजेशला डोळे दाखवून तेथून निघून जातात. त्यामुळे राजेश खूप चिडतो. ishwari आणि अर्णवने त्याच्या अवतीभोवती जे राखेचं सर्कल बनवलेलं असतं तो ते खोडून टाकतो आणि म्हणतो, माझा अंतकाळ जवळ आलाय का? कोण बर्बाद होणार आहे आणि कोण संपणार आहे ते लवकरच कळेल आणि मी तुम्हालाच बर्बाद करेल, असा निश्चय राजेश करतो. तर इकडे आजी तिच्या रूममध्ये विचार करत बसलेली असते. आज गुरुजी ईश्वरीबद्दल जे काही बोलले ते सगळं तिला आठवतं. गुरुजींनी मला सांगितलं की ishwari ही लाखात एक सून आहे, तिला लवकरात लवकर स्वीकार कर, ती तुझ्या घराचं सोनं करेल, लक्ष्मीच्या पावलांनी ती तुझ्या घरात आली आहे, असं गुरुजी म्हणाले. हे आजीला आठवतं. पण त्याच वेळेस अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाआधी जेव्हा एका ज्योतिषाने आजीला सांगितलं होतं की अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका जुळत नाही, जर या दोघांचं लग्न झालं तर अर्णवच्या आयुष्यात खूप उलथापालथ होईल, त्याच्यावर संकट येतील, त्याचा जीव धोक्यात जाईल आणि कोणताही ज्योतिषी या दोघांच्या लग्नाला होकार देऊ शकत नाही, असं हे ज्योतिषी म्हणाले होते. त्यामुळे आजीचा खूप गोंधळ उडतो की कोणाचं खरं मानावं आणि कोणाचं नाही. त्याच वेळेस अंजली तेथे येते. अंजली खूप खुश असते, पण मामी या दोघींचं बोलणं लपून बाहेरून ऐकत असते. अंजली आजीला म्हणते, आजी आज गुरुजी ईश्वरीबद्दल किती छान बोललेत ना, मला तर खूप आनंद झालाय. तर आजी अंजलीला म्हणते, पण माझा खूप मोठा गोंधळ झालाय. अंजली विचारते, काय झालं गोंधळाला? तर आजी सांगते, गुरुजी जे काही बोलले ते तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण arnav आणि ईश्वरीच्या लग्नाआधी आपण जेव्हा त्यांची पत्रिका ज्योतिषाला दाखवली होती तेव्हा ज्योतिषी काय बोलले होते हे तुला आठवतंय का? त्यामुळे माझा गोंधळ झालाय की कोणाचं मानावं आणि कोणाचं नाही मानायचं. वल्लरी हे सगळं ऐकत असते. अंजली ही आजीला समजावून सांगते, आजी आता कोणताही गोंधळ करून घेऊ नको, कारण स्वामी महाराजांची अशी ख्याती आहे की त्यांच्या तोंडून चक्क देवच बोलत असतो आणि कोणत्याही ज्योतिषापेक्षा जर देव आपल्याला सांगतोय की ईश्वरी ही लाखात एक सून आहे, आपल्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आली आहे, मग आपण त्यांचंच मानायला हवं ना. आणि त्यात तुला दिसतंय ना की जेव्हापासून ईश्वरी आणि अर्णवचं लग्न झालंय आपला arnav किती बदललाय, त्याच्या वागण्यात किती बदल आहे, तो ईश्वरीबरोबर किती खुश असतो. आजी म्हणते, हो खरंय, मला ते दिसतंय. ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नानंतर अर्णवमध्ये खूप बदल झालाय, ईश्वरीबरोबर तो आनंदाने जगतोय आणि ईश्वरीसुद्धा आपल्या घरासाठी खूप करते. या घराला तिने आपलं मानलंय आणि एक आदर्श सुनेचे सगळे कर्तव्य ती पार पाडते. हे ऐकून अंजलीलाही आनंद होतो की आजीलासुद्धा आता ईश्वरीची किंमत समजलीये. पण हे सगळं ऐकून मामीला जबर धक्काच बसतो. मामी विचार करते, आता या ओल्ड लेडीने जर खरंच ईश्वरीला आपली नातसून मानलं तर माझं काही खरं नाही, या घरात मला काडीची किंमत राहणार नाही. त्यामुळे जोपर्यंत मला माझी संदूक मिळत नाही तोपर्यंत मला या ओल्ड लेडीच्या मनात ईश्वरीबद्दल विष कालवावं लागेल आणि तिला ईश्वरीबद्दल काही बाही सांगत राहावं लागेल, नाहीतर माझं काही खरं नाही. आणि वल्लरी ठरवते की ती आता आजी आणि ईश्वरीमध्ये गैरसमज निर्माण करणार आणि ईश्वरीबद्दल सगळ्यांना राग निर्माण होईल असं काहीतरी करेल. इकडे ईश्वरी आणि arnav रूममध्ये असतात. arnav त्याचं लॅपटॉपचं चार्जर घेऊन येतो. या चार्जरचा खूप गुंता झालेला असतो आणि तो गुंता काढत असतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहते आणि विचार करते, आज गुरुजी माझ्याबद्दल किती छान बोलले, मी या घरची लाखात एक सून आहे, आदर्श सून आहे असं ते बोलले. आणि ती अर्णवजवळ येते आणि अर्णवला thank you म्हणते की सर, आज माझ्यावर चोरीचा आरोप लागला आणि तुम्ही माझी साथ दिली त्यासाठी खूप खूप thank you. तर arnav म्हणतो, ते माझं कर्तव्य सोडतो, शेवटी आपण दोघे. तर ईश्वरी विचारते, आपण दोघे काय? arnav म्हणतो, आपण दोघे बेस्ट फ्रेंड आहोत ना. हे ऐकून ईश्वरीला वाईट वाटतं. ईश्वरी अर्णवला विचारते, सर पण गुरुजीसुद्धा किती छान बोलले ना, ते म्हणाले मी या घरची आदर्श सून आहे आणि मी लाखात एक सून आहे. तर arnav म्हणतो, हो ते तर मला काही कळालंच नाही, गुरुजी एवढंच बोलले ना तू या घरची आदर्श सून आहेस, पण असं तर नाही बोलले की आपण दोघे आदर्श जोडी आहोत. arnav हा जाणून बुजून ईश्वरीला राग येईल म्हणून असं बोलतो. ईश्वरी विचारते, नाही सर, तुम्हाला स्वामी महाराजांच्या बोलण्याचा अर्थच नाही कळाला की ते काय म्हणत होते.
पण अर्णव म्हणतो, नाही मला काहीच नाही कळालं, ते आपल्या नात्याबद्दल कुठे बोलत होते, ते तर फक्त तू आदर्श सून आहे याबद्दल बोलत होते आणि आदर्श सून तू आहेस याचा अर्थ आपण दोघे आदर्श जोडी आहोत, परफेक्ट जोडी आहोत असं तर नाही ना होत ना. आपलं नातं हे कोठे उभं आहे, नवरा बायको म्हणून आपण काय करतोय हे तुला सुद्धा माहिती आहे. तर ईश्वरी विचारते, सर आपल्या नवरा बायकोचं नातं कोणत्या स्टेजला आहे? तर अर्णव म्हणतो, हे मलाच कळत नाहीये, मला गुरुजींच्या वाक्यांचा अर्थच कळत नाहीये. ईश्वरी चिडून म्हणते, सर तुम्हाला कधीच कळणार नाही, कारण तुम्हाला सोप्या गोष्टी कळतच नाही ना. सोप्या गोष्टीचा सुद्धा कसा गुंता करायचा हे तुम्हाला कळतं. आता या लॅपटॉपच्या चार्जरचा गुंतासुद्धा तुम्ही सोडवा आणि आपल्या नात्याचा गुंतासुद्धा तुम्हीच सोडवा, असं म्हणून ईश्वरी खूप चिडते आणि रागारागाने तेथून निघून जाते. अर्णव विचार करतो, मिस इंदोर, आपल्या नात्याचा गुंता असो किंवा या चार्जरचा गुंता, तो मीच सोडवणार आहे. आणि असा विचार करून तो खूप खुश होतो, हसू लागतो. हे सगळं त्याने ईश्वरीला राग यावा, ती चिडावी यासाठीच केलेलं असतं. तर इकडे राजेश त्याच्या रूममध्ये येतो आणि तो खूप चिडलेला असतो. आता ईश्वरी आणि अर्णव त्याला जे काही बोलले, त्याला चांगलंच टशन दिलं, त्याला धमकी दिली, त्यामुळे तो या दोघांवर खूप चिडलेला असतो. आणि त्याच वेळेस अंजली तेथे येते आणि चक्क राजेशला मिठी मारते. ती सांगते, अहो मी आज खूप खुश आहे, आज गुरुजी जे काही बोलले ना त्यामुळे आजीला सुद्धा आता ईश्वरीबद्दल खूप प्रेम वाटतंय. हे ऐकून राजेश खूप चिडतो आणि विचार करतो, बावळट बायको, येथे माझं काय चाललंय आणि हिला आनंद झालाय. पण राजेश त्याबद्दल काहीच बोलत नाही. तर अंजली ही तिचेच गोडवे सांगत असते की ईश्वरीने आज किती छान काम केलंय आणि गुरुजी तिच्याबद्दल किती छान बोलले. पण राजेश याबद्दल काही न बोलता अर्णवबद्दल तिच्या मनात विष कालवायला सुरुवात करतो आणि म्हणतो, अंजली मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे, तू राग नको मानून घेऊ किंवा वाईट नको मानूस, पण आज अर्णव डायनिंग टेबलवर ज्या पद्धतीने माझ्याशी बोलला ते मला खटकलंय. त्याने मला चक्क चोर ठरवलं, सुवर्णपादुका मी चोरल्या असा त्याचा माझ्यावर संशय आहे हे मला वाटलं. तर अंजली म्हणते, नाही अहो असं काही नाहीये, तो तर फक्त तुम्ही एक क्रिमिनल लॉयर आहात ना त्या दृष्टीने तुम्हाला विचारत होता की तुम्हाला काय वाटतंय, उगाच तुम्ही असा काहीही विचार करू नका. तर राजेश लगेचच बाजू सांभाळून घेतो आणि म्हणतो, खरंय तुझं अंजली, आजपर्यंत एक मेहुणा म्हणून अर्णवने माझ्यासाठी खूप काही केलंय, त्याचे माझ्यावर उपकारच आहेत आणि त्याचा बोलण्याचा तोंड थोडा चुकला असेल आणि त्याबद्दल मी एवढं वाईट मानून घ्यायला नको. अंजली म्हणते, हो खरंय, त्याचा अर्थ असा नव्हता. आणि अंजली ही पुन्हा एकदा राजेशला मिठी मारते. राजेश मनातल्या मनात विचार करतो, तुम्हाला दोघांना असं वाटत होतं ना की मी एकटा आहे, पण मी एकटा नाही आहे. आता पहा मी अंजलीचा वापर करून कसं अर्णव आणि अंजलीच्या नात्यामध्ये विष कालवतो, या दोघा भावा बहिणींना कसं एकमेकांपासून वेगळं करतो असा विचार करून राजेश चांगलाच खुश होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी ही आजीसाठी किचनमध्ये चहा बनवत असते आणि विचार करते, काल रात्री तर सर माझ्या आणि त्यांच्या नात्याबद्दल काहीच नाही बोलले, पण आज मी त्यांची बोलती सुरू करणार. त्यांना आमचं नातं कोठे याबद्दल नक्कीच बोलावं लागणार, आमच्या दोघांच्या प्रेमाबद्दल नक्कीच बोलावं लागणार. हा विचार करून ईश्वरी खूप खुश असते. तिच्या चेहऱ्यावर स्माईल असते आणि तिचं चहा बनवणं सुरू असतं. तेवढ्यात वल्लरी तेथे येते आणि विचारते, काय गं, काय करतेस तू येथे? तर ईश्वरी सांगते, मी आजीसाठी चहा बनवते. तर मामी म्हणते, मी तुला एवढंच सांगायला आले होते, अंजलीने तुला रूममध्ये बोलवलंय. ईश्वरी म्हणते, ठीक आहे. ती अनिता ताईला सांगते, अनिता ताई चहाकडे लक्ष ठेवा, उकळल्यावर गॅस बंद करा. ताई हो म्हणते. ईश्वरी तेथून निघून जाते. वल्लरीचा वेगळाच प्लॅन असतो. वल्लरी अनिताजवळ येते आणि म्हणते, एक काम कर, माझ्या रूममध्ये जा, तेथे कपडे ठेवलेत, ते कपडे मशीनला लावून दे. अनिता ही तेथून निघून जाते. तर वल्लरी विचार करते, काय गं ईश्वरी, सगळ्यांच्या खूप पुढे पुढे करायचं ना तुला, आज पहा मी कसं आजीला तुझी वरात काढायला लावते, असं काहीतरी करेल की आजी कधीच तुला जवळ करणार नाही. आणि वल्लरी ही चक्क या चहामध्ये सुंठ पावडर टाकते, कारण आजीला सुंठ पावडरची ॲलर्जी असते. या सुंठ पावडर घातलेल्या चहामुळे आजीला त्रास होईल आणि मग ती ईश्वरीवर चिडेल, घरातील सगळेजण ईश्वरीवर चिडतील असा प्लॅन वल्लरीचा असतो. ती या चहामध्ये ही सुंठ पावडर मिक्स करते आणि विचार करते, आता पहा ईश्वरी कशी तुझी वरात निघणार. काल गुरुजींनी सांगितलं, त्यामुळे ओल्ड लेडीच्या मनात तुझ्याबद्दल प्रेम निर्माण झालंय ना, ते सगळं प्रेम आता द्वेषात परावर्तित होईल आणि ती तुला कसा त्रास देईल ते पाहतच राहा. वल्लरी खूप खुश होते. थोड्या वेळानंतर अंजली आणि ईश्वरी आजीला घेऊन हॉलमध्ये येतात. तर वल्लरी ही पुन्हा एकदा ईश्वरीवर चिडते, काय ग ईश्वरी, तुला कळत नाही का सासूबाईंची तब्येत बरी नाहीये, त्यांना कशाला हॉलमध्ये आणलं? आजी वल्लरीला म्हणते, मीच त्यांना सांगितलंय रूममध्ये बसून बसून मला कंटाळा आलाय, तू गप्प बस. वल्लरी गप्प बसते. ईश्वरी आजीला चहा देते, पण ईश्वरीला माहीत नसतं की वल्लरीने यामध्ये सुंठ पावडर टाकली आहे आणि आजीला सुंठ पावडरची ॲलर्जी आहे. आजी हा सुंठ असलेला चहा पिऊ लागते. तर मामी मनातल्या मनात खूप खुश होते की आता थोड्याच वेळात या ओल्ड लेडीला त्रास व्हायला लागेल आणि मग खूप मजा येईल. ईश्वरी आणि अंजली आज नाश्त्याला काय बनवायचं याचा विचार करत असतात. अंजली म्हणते, काहीतरी गोड बनव. तर ईश्वरी म्हणते, गोड शिरा बनवू का, नाहीतर तुपामध्ये भिजलेला मूग दालचा हलवा. अंजलीला ही आयडिया खूप आवडते. या दोघींचं हे बोलणं सुरू असतं, पण त्याच वेळेस सुंठ घातलेला चहा पिल्यामुळे आजीला त्रास व्हायला लागतो, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. त्यामुळे सगळेजण खूप घाबरतात. ईश्वरी आणि अंजली विचारतात, काय झालं आजी, तुला काही त्रास होतोय का? आजीला बोलताच येत नाही, श्वासच घेता येत नाही. वल्लरी खूप खुश होते आणि जोरजोरात आवाज देते, अर्णव, अहो आकाश, लवकर बाहेर या, पहा आईला काय झालंय. अर्णव धावत पळत येतो आणि विचारतो, काय झालंय आजी, तुला श्वास घ्यायला त्रास होतोय का, डॉक्टरांकडे जायचं का? परंतु आजी ही पाणी पिते आणि शांत होते. तिला श्वसनाचा त्रास कमी होतो आणि बरं वाटू लागतं. तेव्हा आजीला सगळे विचारतात, आजी तुला नेमकं काय झालंय? तर आजी सांगते, या चहामध्ये सुंठ पावडर होती आणि मला सुंठ पावडरची ॲलर्जी ना, म्हणून श्वास घ्यायला त्रास होत होता. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो, तुम्हाला माहिती नाहीये का आजीला सुंठ पावडरची ॲलर्जी आहे, मग चहामध्ये सुंठ पावडर कुणी टाकली? ishwari खूप घाबरते. तर वल्लरी म्हणते, आम्हाला काय विचारतोय, तुझ्या बायकोला विचार ना, तुझ्या बायकोनेच चहा बनवला होता, तिनेच सुंठ पावडर टाकली असेल. अर्णव काहीच बोलत नाही. मामी चिडून म्हणते, आता काय झालं, एवढा वेळ तर खूप ओरडत होता, पण तुझ्या बायकोने चहा बनवला हे समजल्यावर तुझी बोलती बंद झाली का? म्हणजे आता तुला तुझ्या आजीपेक्षा तुझी बायको जास्त महत्त्वाची आहे का? अंजली वल्लरीला म्हणते, मामी सोड ना, ईश्वरीला माहीत नसेल म्हणून तिने सुंठ पावडर टाकली, त्यामध्ये एवढं ओरडण्याची चिडण्याची काहीच गरज नाहीये. तर वल्लरी म्हणते, वा बाई वा, म्हणजे मी एक छोटीशी चूक केली तरी सगळे मला बोलतात आणि या ईश्वरीने कितीही मोठा गुन्हा केला तरी तिला कुणी काही बोलत नाही, म्हणजे तिने आज माझ्या सासूबाईंना वर पाठवण्याचाच प्लॅन बनवला होता. तेव्हा आजी चिडून म्हणते, बस झालं वल्लरी, यात असं काही बोलण्याची गरज नाहीये आणि जशी ishwari या घरची सून आहे ना, तशीच तू सुद्धा या घरची सून आहे. मला हे रोजचे घरात धिंगाणे नकोय, त्यामुळे आवाज कमी करायचा आणि असे धिंगाणे नाही करायचे. वल्लरीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, वा वा, तुम्ही फक्त मलाच बोला, या ईश्वरीला कुणीच काही बोलत नाहीये. ishwari खूप दुःखी होते. आजी तिला समजावून सांगते, ishwari जास्त वाईट मानू नकोस, तुझी चूक झाली, पण यानंतर चहात सुंठ पावडर टाकू नको. ishwari हो म्हणते. ishwari किचनमध्ये येते. ती विचार करते, चहामध्ये सुंठ पावडर कुणी टाकली, मी तर टाकली नव्हती, मग चहात सुंठ पावडर कशी आली, कोणी टाकली असेल? त्याच वेळेस तिला किचनमध्ये वल्लरीचा मोबाईल दिसतो आणि तिला सगळा प्रकार समजतो की वल्लरी ही मला सांगायला आली होती की तुला अंजलीने बोलवलंय, पण मला तर अंजली ताईने बोलवलंच नव्हतं. याचा अर्थ हा सगळा वल्लरीचा प्लॅन होता, मला त्रास व्हावा म्हणून तिने चहामध्ये ही सुंठ पावडर टाकली हे ईश्वरीला समजतं आणि तिला खूप राग येतो. ishwari चिडून म्हणते, मामी आज तुम्ही मला त्रास देण्यासाठी आजीला त्रास दिला, आता मी तुम्हाला माझा इंदोरी हिसका दाखवते, असा विचार करून ishwari रागारागाने वल्लरीच्या रूममध्ये येते. तर वल्लरी तिचा मोबाईल शोधत असते. माझा मोबाईल कोठे गेलाय हाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात ishwari तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते, हे घ्या मामी तुमचा मोबाईल. हे ऐकून मामीला मोठा धक्काच बसतो. मामी ईश्वरीला जाब विचारते, माझा मोबाईल तुझ्याकडे कसा आला?
ईश्वरी मामीला उत्तर देते, जसं त्या चहामध्ये सुंठ पावडर आली ना तसाच तुमचा मोबाईल माझ्याकडे आला. मामीला मोठा धक्काच बसतो. मामीला समजतं की ईश्वरीला कळलंय आपणच चहामध्ये सुंठ पावडर टाकलीये आणि मामी चिडून म्हणते, तू माझ्यावर आरोप लावतेस का? मी त्या चहामध्ये सुंठ पावडर टाकली असं तुला म्हणायचंय का? तर ईश्वरी चिडून म्हणते, मला आरोप नाही लावायचा आहे, मला पूर्ण विश्वास आहे की तुम्हीच त्या चहामध्ये सुंठ पावडर टाकलीये. मामी, तुम्हाला लाज नाही का वाटत? तुम्ही मला त्रास देण्यासाठी चहामध्ये सुंठ पावडर टाकली, पण त्याचा त्रास आजीला झाला आणि मी हे सहन करून घेणार नाही. मामी चिडून म्हणते, ए ईश्वरी, माझ्याशी नीट बोलायचं, या भाषेत माझ्याशी बोलायचं नाही. सगळेजण तुझा उदो उदो करत असतील, पण तुझी खरी काय लायकी आहे ना ते मला माहिती आहे, त्यामुळे मी तुझा हा माज नाही सहन करून घेणार. ईश्वरी मामीला सडेतोड उत्तर देते आणि म्हणते, मला सुद्धा तुमची लायकी समजली आहे. आज तुम्ही जे काही केलं ना त्यावरून तुम्ही किती खालच्या पातळीला जाऊ शकता हे मला समजलंय. आणि या दोघीही एकमेकींना बोटं दाखवतात. मामी चिडून म्हणते, मी तुला सोडणार नाही. ईश्वरी म्हणते, मी पण तुम्हाला सोडणार नाही. यानंतर जर तुम्हाला माझ्यावरचा राग काढायचा असेल तर मला त्रास द्यायचा, आणि जर तुम्ही आजीला त्रास दिला ना तर मी काय करेल ते पाहाच. मामी चिडून म्हणते, काय करशील ग तू? तू काहीच करू शकत नाही, मला माहिती आहे. तर ईश्वरी चिडून म्हणते, मी खूप काही काही करू शकते, त्याचा तुम्हाला अंदाजसुद्धा नाही आहे, पण मला तुमच्यासारखे तमाशे करायला आवडत नाही ना, त्यामुळे यानंतर लक्षात ठेवायचं. असं म्हणून ईश्वरी मामीला चुटकीत वाजवते, बोट दाखवते आणि तेथून निघून जाते. मामीला खूप राग येतो. ही मिडल क्लास काल घरात आलेली ईश्वरी मला इतके चुटकी दाखवून बोट दाखवते म्हणून तिला खूप राग आलेला असतो. मामी चिडून म्हणते, ईश्वरी, तुझा हा माज त्या अर्णवच्या जीवावर आहे ना, पण एकदा मला माझी संदूक मिळू दे, मग तोच अर्णव कसा तुला घरातून बाहेर हकलतो हे पहा. पण तोपर्यंत मी काही शांत बसणार नाहीये. या घरातील तुझा प्रत्येक दिवस नरक होईल, तुला त्रास होईल याची मी पुरेपूर व्यवस्था करून ठेवणार आहे. तू मला डोळे दाखवतेस ना, मला बोट दाखवतेस ना, तेच बोट मी कसं मोडते ते तू पाहतच राहा, असं वल्लरी मनाशी ठाम ठरवते. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. एकीकडे आजीचं वागणं बदललंय, आजीला ईश्वरीची किंमत समजलीये, ईश्वरीबद्दलचे तिच्या मनातील सगळे गैरसमज दूर झालेत एवढं मात्र नक्की. पण त्याच वेळेस ईश्वरी आणि वल्लरी या दोघींमध्ये वेगळंच युद्ध सुरू झालंय. आजपर्यंत वल्लरी ही पाठीमागून वार करत होती, पण आता वल्लरीचा खरा चेहरा ईश्वरीला समजलाय आणि ईश्वरी ही बाकीच्या मालिकांमधील सहनशील सून नाहीये. ईश्वरीने सुद्धा मामीला चांगलाच इंदोरी हिसका दाखवला आणि मामीची बोलती बंद केली. ते पाहायला खूपच मजा आली एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु या मालिकेचा पुढचा एपिसोड खूप भारी असणार आहे. मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं असं घडणार तरी काय? तर मैत्रिणींनो, आपल्याला अर्णवचं लफडं समजणार आहे. अर्णवचं लग्नानंतर एका दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे आणि तो तिच्याबरोबर मस्त मजा मारतोय हे कळणार आहे. मग हे सगळं कसं घडणार आहे?
तर पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव त्याच्या एका बेस्ट फ्रेंडबरोबर साक्षीबरोबर फोनवर बोलत असेल आणि फोनवर बोलताना तो खूप खुश असेल, हसून हसून बोलत असेल, तिला भेटायचं म्हणणार. ईश्वरी हे सगळं ऐकेल आणि ईश्वरीला संशय येईल की नक्कीच दाल में कुछ काला आहे. आणि ईश्वरी अर्णवला तर काही नाही विचारणार, ती अंजलीला जाऊन विचारेल की अंजलीताई, तुम्हाला यांच्या साक्षी नावाच्या मैत्रिणीबद्दल काही माहिती आहे का? तर अंजली ईश्वरीला सांगणार, हो माहिती आहे ना, ती अर्णवची बेस्ट फ्रेंड आहे, दोघे कॉलेजमध्ये बेस्ट फ्रेंड होते आणि आम्हाला सगळ्यांना असं वाटायचं की या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यांचं लग्न होईल. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसेल. आणि मग अर्णव आणि ही मैत्रीण साक्षी दोघे चक्क घराबाहेर ऑफिस बाहेर भेटणार. तेव्हा ही मैत्रीण अर्णवला घट्ट मिठी मारेल, अर्णव सुद्धा तुला प्रेमाने जवळ घेईल, या दोघांमध्ये खूप जवळीक होईल आणि मग हे दोघे हॉटेलवर जाणार. ईश्वरी अर्णवला फोन करून विचारेल, सर तुम्ही कोठे आहात? तेव्हा अर्णव तिला सांगणार, मी तर ऑफिसमध्ये. पण ईश्वरीला संशय असेल, त्यामुळे ती आकाशला फोन करून विचारेल की आकाश सर, अर्णव सर आहेत का तिथे ऑफिसमध्ये? तर आकाश तिला सांगणार, नाही दादा ऑफिसमध्ये नाहीये, तो बाहेर गेलाय. त्यामुळे ईश्वरीला जबर धक्काच बसेल, अर्णव सर माझ्याशी खोटं बोलले, ते नक्कीच त्या साक्षीला भेटायला गेले असतील, त्या दोघांमध्ये काय सुरू असेल हा सगळा विचार करून ईश्वरीला जबर धक्काच बसणार. मैत्रिणींनो, खरंच या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग ही साक्षी नेमकी कोण आहे आणि आता अर्णव आणि साक्षीमध्ये काय संबंध आहे? खरंच अर्णवचं साक्षीवर प्रेम होतं का किंवा या साक्षीचं अर्णववर प्रेम आहे का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु या सगळ्या प्रकरणात ईश्वरी आणि अर्णवचं प्रेम आणखीनच अधोरेखित होईल एवढं मात्र नक्की. या दोघांचं हे सगळं सुरू असताना राजेशला मात्र जबर धक्का बसणार आहे, कारण राजेश हा जुगार खेळत असेल आणि या जुगारामध्ये तो सगळे पैसे हरणार. त्यामुळे राजेश खूप चिडलेला असेल आणि त्याच वेळेस त्याला त्या देणेकरी दादाचा मेसेज येईल की तुला दोन दिवसांची मुदत दिली होती ती संपली आहे आणि आता पैसे घेण्यासाठी मी तुझ्या घरी आलोय. आणि हा दाद्या चक्क अर्णवच्या घरी पोहोचणार. त्यामुळे राजेशच्या पायाखालची जमीनच सरकेल. मग आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा काय वाटतं, अर्णवची ही नवीन मैत्रीण कोण असेल? अर्णव खरंच ईश्वरीला धोका देणार आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.